त्यांना जाऊन दोन चार दिवस झालेले आहेत, चार पाच दिवस झालेले, आज पाचवा दिवस आहे. इतकं वाईट वाटतंय ना दादा गेले ते. महाराष्ट्र हा पोरका झालेला आहे, दादा अपुरा आहे. दादा परत या तुम्ही. तर आता आपण कॉफी पिऊया सकाळच्या टायमिंगला.
छप्पन्न त्रेपन्न.
तर इकडं साक्षी कॉफी पिते, लय अभ्यास असल्यागत माझाच अभ्यास करते बिचारे.
काय
तर आता मोकळे डबे घेतलेले आहेत, तर दोन सकाळी आणले अर्धे, आता अर्धे न्यायला आलो होतो, थोडे डबे राहिले होते तर मी न्यायला आले. तर आता आपण नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये दोन्ही पण येल्लो येल्लो पदार्थ आहेत मित्रांनो, जसं की लिंबू, मस्तपैकी आता लिंबू पिऊया. तर आता आपण डबे घेऊन चाललेलो आहोत. तर खड्डे वा खड्डे. कॅमेरा थोडासा आपला आपले महाराष्ट्राचे लाडके दादा त्यांना जाऊन दोन चार दिवस झालेले आहेत, चार पाच दिवस झालेले, आज पाचवा दिवस आहे. इतकं वाईट वाटतंय ना दादा गेले ते. महाराष्ट्र हा पोरका झालेला आहे, दादा अपुरा आहे. दादा परत या तुम्ही, दादा परत या तुम्ही. तुम्ही माहिती आहे जिवंत आहात तुम्ही. अजित दादा.
तर आता आपण डबे भरूया. मस्त आजचा स्पेशल मेनू आहे, स्पेशल मटकीची भाजी, भात, टोमॅटो चटणी.
बासक्या गं भाजली की दोन ती करायचं म्हणलं तर तशीच ठेवती.
बघा कशी कट आला एकदम खतरनाक. तरी ही मटकीची भाजी, तर भात आहे, डाळ. तर आपले डबे भरून झाले, तर आपण आता चाललोय डबे द्यायला.
भाजीला टाकली तर चल. कमी
हो, आज मस्त आहे की जेवणामध्ये.
लई कडक भाकरी आणली नाजूक.
तर आजची जिलेबी आहे मित्रांनो, एकदम खतरनाकमध्ये बारीक
लईच नाजूक आणली ग. I I I I I. त्याला म्हणलं बाबा मला एकदम नाजूक पाहिजे.
थांब इथं.
बरं ठेवू का?
मस्त पैकी आता जिलेबी, मटकीची भाजी, भाकरी.
ठेवू का? आलो.